सकाळी उठल्यापासून नुसतं राब राब राबते. आणि हे पप्पाचे पप्पा कुठे खपलेत काय माहिती? पिऊन पिऊन पडले की काय? थांबा, आता त्यांना हाकच मारते. पप्पाचे पप्पा, ओ पप्पाचे पप्पा.
काय काय?
रात्रीची उतरली असेल तर या घरला.
आलो आलो.
हो, काय झालं, काय झालं, काय झालं?
I I, वाचलो वाचलो.
अहो, तुम्ही रात्रीपासून कुठे खपला होतात?
इथे तर झोपलो होतो मी. ते जाऊ दे शितले, सकाळपासून त्या टीनासारखी कशाला बोंबलते?
ही टीना कोण?
टीना आमच्या रानाची कुत्री.
काय म्हणलात?
काय नाही, काय नाही, काय नाही, मस्करी केली मस्करी. शितले, रात्री झोपत जाताना हे तुझे जरा केस बांधत जा. रात्रभर माझ्या नाकात तोंडात जात बसतात. रात्रभर मला झोपत नाहीत.
ते माझे केस नव्हे, ती म्हशीची शेपटी. तुम्ही काल पिऊन गोट्यात पडला होतात.
काय, म्हशीची शेपटी गोट्यात पिऊन पडला होता? तेव्हाच म्हणतो एवढा उन्हाळा आहे, रात्रीचा पाऊस का नाही पडतोय?
ते जाऊ दे, ते आपलं कार्ट कुठे गेलंय त्याला शोधा.
जातो जातो. हा, आधी मला जोराची भूक लागली आहे, जेवायला वाढ.
हा, वाढते. हे घ्या, गिळा.
शीतल वहिनी, ओ शीतल वहिनी.
काय हो मंगलताई, काय काम काढलं?
थोडीशी साखर देता का? घरी पाहुणे आलेत ना.
हा हा, देते. हे घ्या.
चला येते हा.
हा, या.
अरे देवा. शीतल वहिनी, ओ शीतल वहिनी.
काय हो मंगलताई, अजून काय राहिलं?
थोडीशी चहापत्ती देता का? घरी पाहुणे आलेत ना.
हा, देते.
पांडुदादा काय करतात? दिसत नाही काय? जेवताय की. अहो, तुमच्या घरी पाहुणे आले हे म्हणता की नाही जेवा बी? ओ मंगलताई, मला तिथे मुश्किल मिळतंय आणि तुम्हाला खायचं तुम्हाला. जेवा जेवा.
हे घ्या.
चला येते हा.
हा, या.
अरे देवा, शीतल वहिनी, ओ शीतल वहिनी,
अजून काय राहिलं मंगलताई?
थोडस दूध देता का? घरी पाहुणे आलेत ना.
हा देते.
मंगलताई, तुम्ही एक काम करता का? काय हो पांडू दादा? असं करा, त्या पाहुण्यांना चहा प्यायला बोलवा. अहो पांडू दादा, एवढूशा कामासाठी तुम्हाला मला मी कशाला त्रास देऊ? त्यापेक्षा असं करते. काय करता? असं करते, त्या पाहुण्यांना तुमच्याकडे जेवायला घेऊन येते. देवा देवा, या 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 या, मला परत भेटू नका आणि भेटलात ना तर माझ्याशी बोलू नका. या या. हा चला येते. हे घ्या, चला येते. हा
हा या.
मंगल काकू, बंड्या कुठे गेला? असेल कुठेतरी कुत्री मारत. दुसरं तुम्हाला कामच काय असतं?
ए बंड्या कुत्री मारतो, जाऊन दे आपल्याला करायचं, जाऊन दे आपल्याला काय करायचं. जय देव जय देव जय मंगल काकू, तुमचा मुलगा खातो काळा तंबाखू, शाळेतल्या मुलींना दाखवतो चाकू, स्वतःला समजतो मुंबईचा डाकू. जय देव जय देव. तू चल चल चल.
माझ्या मम्मीने पाठवले. कशाला पाडले तुला शीतला? आता कुणाचं बरं बर्फीचा डबा या.
अरे मेल्या मुर्द्या, सकाळपासून कुठे खपला होतास?
अगं मम्मी, मला जोरात लागली होती म्हणून मी ते गेलो होतो वाट्याच्या पाठी. पप्प्या, तू आताच वय ढोम ढोम आवाज करतोयस. मला वाटलं कुठेतरी लग्न आहे.
ए पप्प्या, शाळेत नाही का जायचं?
जायचं.
शाळेत जा, नाहीतर तुझा बर्फीचा डब्बा सुजवेन.
ए मम्मी, पुष्पराज झुके नाही साला.
काय म्हणलास?
शीतले, कशाला सकाळपासून माझ्या जीवावर उठलीस? I I I. पप्प्या, तू पुढे जा, आम्ही येतो पाठून. शीतले, चल आपण पप्पाच्या शाळेत जाऊ.
हा चला. अलख निरंजन, अलख निरंजन, चड्डीत मंजन, चड्डीत मंजन.
ओंबट स्वा, ओंबट स्वा, ओंबट स्वा, ओंबट स्वा.
अहो, गावात नवीन मांत्रिक आले, चला तुमचं भविष्य बघू.
शीतले, तुझ्या सोबत लग्न केल्यापासून माझं भविष्य बरोबर अंधारातच गेलंय.
काय म्हणले?
काय नाही, काय नाही, चल चल भविष्य बघूया. ओ महाराज, काय भविष्य सांगा.
माझं तुमचं नाव काय? माझं नाव पांडू. मी कोण, तुमची आई का? नाही महाराज, तुमचं जरा डोळा तपासून घ्या. का हो? आई नव्हे, बायको बायको. तुमचा हात खूप छान आहे. कुठला साबण वापरतात?
काय महाराज साबण? रोज माझी सजन उचलून उचलून हात असं झालाय. भविष्य सांगा. महाराज काय आता हातात दुखतात की काय?
अहो नाही हो.
भविष्य सांगा.
तुमचं भविष्य खूप छान आहे. हो का? तुमच्या भविष्यात दोन बायका आहेत.
वा, काय भविष्य सांगितलंय.
काय म्हणलात?
काय नाही, काय नाही.
तुमच्यासोबत लग्न केलं, नशीब फुटलं माझं.
मला काय लॉटरी लागली की काय?
तुमच्यासोबत गाढवीनंतर लग्न केलं असतं काय?
होय होय, शिकले, तुझं खरं आहे. गाडवीन नाही म्हणून तर तुला आणलं. तुझ्या गाडवीपेक्षा कमी आहे.
काय म्हणलात?
काय नाही, काय नाही, काय नाही.
तुम्ही भांडू नका.
महाराज, तुम्हाला थोडी माहिती विचारू का?
विचार.
या वर्षी होळी कधी येणार?
जानेवारी महिन्यात.
आणि कात्रा देवीची यात्रा?
मार्च महिन्यात.
आणि धुलिवंदन?
एप्रिल महिन्यात.
आणि रक्षाबंधन?
अरे येड्या, अमावस्या दिवशी जन्मालास काय रे?
नाही महाराज, का हो?
उलट्या खोपडीच्या, उठ ना. 12 रुपयाचं कॅलेंडर घ्या आणि जा तिकडे वाट.
महाराज, तापू नका, तापू नका. एका माणूसला पाणी होतं थोडं.
अरे मी तिथून.
मग तुमचं डोकं शांत होईल. चित्रे, महाराज का तुझ्या पाहुण्यातला होता की काय?
नाही हो का?
नाही, तुझ्यासारखंच येडा दिसायलंय.
काय म्हणलात?
काय नाही, काय नाही. चल चल, बापाची शाळेत जायचं आपल्याला.
अरे माकडा, तू शांत बसा. नमस्कार बाई. नमस्कार, बसा खाली. आज सगळे आले? नाही बाई, अजून बाबा यायचा आहे. तो नेहमीच उशीर करतो. चला, आता आपण गणिताकडे वळूया. हे काय केलं माकडांनो? बाई, तुम्ही तर म्हटलात गणिताकडे वळूया. गणिताकडे वळूया म्हणजे गणित शिकूया. नीट बसा. बाई, आत येऊ? ये. एवढा उशीर का झाला? काय सांगू बाई.
तुम्हाला पण. बाई, एका माणसाची 100 रुपयाची नोट हरवली होती, म्हणून मी तिथे थांबलो होतो.
त्या माणसाला मदत केली शोधायला?
कसलं बाई, त्या नोटी पाहिजे उभा होतो. तिथपर्यंत तिथून लोक हटत नाही तिथपर्यंत.
बस माकडा खाली. चला, आता तुम्हाला एक मी प्रश्न विचारते. भुवन उठ. शिवाजी महाराजांना कोणाला मारलं?
अफजल खानाला.
बस खाली. पप्प्या उठ. आदिलशाला किती बायका होत्या? सांग लवकर.
बाई, मी काय आदिलशाच्या शेजारी राहतो काय? त्यांच्या मला बायका माहित असतील.
बस माकडा खाली.
बाई, आत येऊ का?
आत आल्यावरच विचारतोय, आत येऊ का? या. हे पोरासारखंच दिसतंय गैबानी.
बाई, काय म्हणालात की?
नाही नाही.
आम्हाला कशाला बोलावलं?
तुमचा पप्पा अभ्यास करत नाही. आता तुमच्या समोरच दाखवते.
दाखवा दाखवा.
पप्प्या पुढे ये. 21चा पाढा बोल.
21 एक 21, 21 दोन्ही 21 चौक 21 पाच 21 सहा 21 सात 21 आठ 21 नऊ 21 दहा.
I I I, कुठल्या माकडाने तुला पाढा शिकवला?
बाई, पप्पानी शिकवलं.
मगाशी म्हटलंच होतं, हे पोरासारखाच गायबानी.
बाई, का म्हणालात की?
नाही नाही.
हा, मला काय म्हणायचं नाही.
हा हा. तुमचा मुलगा लेखनात कच्चा आहे.
बाई, वाचनात कसे आहे?
त्याचा सुद्धा कच्चा.
बाई, असू द्या असू द्या. गुणाचं पोरग आहे माझं, बर्फीचा डब्बा अगदी सेम माझ्या गेलाय.
होय होय, तुझ्यावरच गेले.
बघा कसं दिसतंय कोंबडीच्या पिल्लासारखं.
पांडू दादा, जरा इकडे या.
काय हो बाई?
तुमच्या बायकोने लहान असताना पोलिओचे डोस घेतले होते का?
घेतले ते बाई. का हो?
अहो, दोन थेंब तिच्या डोळ्यात पण टाकायला लावले होते.
कशाला बाई?
अहो, ह्या तुमच्या पप्प्याला कोंबडीचा पिल्लू म्हणताय, दिसतंय तर माकडाच्या पिल्लासारखं.
तुम्हाला म्हणालेत माकड.
बाई, मला म्हणालात?
नाही नाही, तुमच्या गावात खूप नाव आहे. तुम्ही काम करता?
ए बाई, ओ मुलांनो, का म्हणालात की?
नाही.
हा.
तुमची ताकद आहे
गेल्यासारखी.
ए मुलांनो, का म्हणालात की?
बाई, तुमची मुलं बघा काय म्हणतात ती.
असू दे, असू दे, तुमची नजर आहे.
ओ बाई, तुमची मुलं बघा काय म्हणतात ती.
असू दे, असू दे.
बाई, तुम्ही मुलांना दोन वाक्याची
घरी हळदी कुंकू आहे.
हा हा.
तुम्ही काय मध्ये बोलायचं नाही.
काय नाही.
त्या कोपऱ्यात जाऊन बसायचं.
हा.
शीतल वहिनी, ओ शीतल वहिनी.
काय हो, या बसा.
आज घरात हळदी कुंकू ठेवलंय ना?
होय.
सगळ्यांना बोलावलं?
हा, बोलवलंय.
अजून आली नाही?
ना, आले नाहीत अजून, यायचे.
येतील येतील.
हा, येतील.
अहो शीतल वहिनी, तुम्हाला माहितीये का?
काय हो?
त्या पारूच्या नवऱ्याने गाडी घेतली म्हणे. कुठून पैशांना कोण जाणे, सासू कुठून पैशांना कोण जाणे.
जाऊ द्या, जाऊ द्या.
होय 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 होय, तुमचं बरोबर आहे. मला पण लहानपणापासून अजिबात सवय नाही दुसऱ्याचा विषय बोलण्याची.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
हा. अहो शीतल वहिनी, तुम्हाला माहितीये का?
काय हो?
त्या लक्ष्मीने 5 तोळ्याचा हार केलाय म्हणे. कुठून पैशांना कोण जाणे, सासूचा धबाड चोरला वाटतं.
जाऊ दे, आपल्याला काय करायचंय?
होय होय, तुमचं बरोबर आहे. मला पण लहानपणापासून अजिबात सवय नाही दुसऱ्याचा विषय बोलण्याची.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
अहो शीतल वहिनी, थोडं पाणी आणता का?
हा, आणते. म्हणे लहानपणापासून सवय नाही दुसऱ्याचा विषय बोलायची. दुसऱ्याचा विषय बोलल्याशिवाय हिच्या घशाखाली घासच उतरत नाही. हे घ्या.
हा हा.
राहिलं होतं त्या दिवशी तर. काल माझं राहिलं होतं.
वहिनी, ओ शीतल वहिनी, आहेत का घरात?
हाय हाय, या बसा. चला, आता आपण हळदी कुंकवाला सुरुवात करू.
हा हा.
तो तो खेळतोय तिथे. अरे बाबा, त्यामुळे त्याला होतं ते उपयोग.
मंगलताई, आता तुम्ही एक नाव घ्या.
हा घेते. हा. घरात होती दिवळी, दिवळीत होत्या माळा. घरात होती दिवळी, दिवळीत होत्या माळा. आमच्या साई डाव दिसतात जणू डांबराचा गोळा.
आता पारू तू घे. घेते.
बाप लेक एन्जॉय करा.
पावसाळ्याच्या दिवसात मी गेली शेतात, पावसाळ्याच्या दिवसात मी गेली शेतात, चालता चालता मला आली चक्कर, चालता चालता मला आली चक्कर, आणि आमचे हर्ष दिसतात जणू डबक्यात बसलेले डुक्कर. लक्ष्मी, आता तू घे. घराजवळ लावलं झाड, घराजवळ लावलं झाड, झाडाला लागला आवळा, झाडाला लागला आवळा, आणि आमचे विघ्नेशराव दिसतात जणू डोंगरावरचा कावळा. आता शीतला एक तुम्ही घ्या. हा घेते. इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय, इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय, आमचे पांडुराव कुठे दिसत नाही, पिऊन पिऊन पडले की काय?
मंगलताई, मंगलताई, आता मी पण एक नाव घेणार.
हा घ्या घ्या.
कपात कप बशीत बशी, कपात कप बशीत बशी, आमची शीतला दिसते गोठ्यात बांधलेली वशी.
काय म्हणलात? नमस्कार.